तर बघा आमची मूर्ती खूप वर्षापासून, मला वाटतं 45 वर्ष ते 50 वर्ष तीच मूर्ती आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो आता, आज विसर्जनाचा दिवस आहे आणि आज ते बघा मोदक नैवेद्य तयार होत आहे, गोड गोड मोदक नैवेद्य बाप्पाला. तर शेवटचा दिवस असल्यामुळे नैवेद्य बनवायला लागतं. तर काय वाटतं, सकाळी सकाळी नैवेद्य देवाऱ्यामध्ये बनवता तुम्ही इकडे? आमचा देवारा बघा इकडे खूप छान असा आहे, कुलदैवत. काय वाटतं?
खूप आनंद वाटतो नैवेद्य करताना.
खूप आनंद वाटतो नैवेद्य करताना. हे बघा कसा विसर्जन आहे इकडे. बघा आमचा छोटा बकरा झाले, 5-6 दिवस झाले त्याला. आणि इकडे बाई पिसाळले, तो बोलता अख्खा दिवस काढशील का? ह्यो आता 4-5 दिवस झाले. इकडे बघा सगळी आले विसर्जनला, जमल्यान सगळी इकडं. आतमध्ये बँडवाले बघा तयार झाल्यान. हे त्याला खाली सोड.
नाही म्हणा, त्याच्यावर फोटो काढायचा.
इकडे फोटो काढतो त्याच्याबरोबर. खूप गर्दी झाली फोटो करायला थोडा. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा आमचा शेरू, याला शेरू बोलतात. आणि हा सिम्बा. हे बघा काय खातात, आम्ही काय खायला टाकतो, चणा आणि वाटाण्याचा छिलका. आणि हा आमचा बिग बॉस, खातं आणि मारतो पण खूप. ह्यो बघा लगेच मारायला तयार, तो पण खातं तेच. याचं नाव शेरा, शेरा the king. आणि ही बघा तो छोटा जो बच्चा होता तो हिचा आहे. ह्यो बघ कसा उड्या मारतो इकडे. आणि ही बकरी तिची खूप छान असं बच्चा झाले. आम्हाला म्हणणार की आमचं कोणी ब्लॉग बघत नाही, तर याला माहित आहे आमचा ब्लॉग सातारा, सोलापूर, कोल्हापूर, गोवा, श्री मलंगगड सगळीकडे, डोंबिवली सगळीकडे पोचतं.
ब्लॉग बनवायला कन्सिस्टन्सी दाखवायला लागते.
हे बघ. आणि हा यादी नाही करीत, मी रोज बनवता.
सांगतो बोलायला अधिकार नाही.
आणि हे बघ, यावी रोज नाही बनवीत, मी रोज बनवतो.
ब्लॉग बनवायला कन्सिस्टन्सी.
हे बघा गणपती विसर्जनाची वेळ झालेली आहे, सगळी तयारी चालू आहे. बघा मूर्ती इथे काढून ठेवलेली आहे. आता इथे त्याला गणपतीच्या मूर्तीला पोखणार आहेत सगळी. हे बघा.
पण आता यांचा पहिले.
तर इथं पोरा बघा बँडवाली तयार झालेली आहे आणि आता गणपतीची मूर्ती विसर्जनासाठी बाहेर काढणार आहेत. हा आर्यन बघा इथे डान्स करतो. हे बघा आमच्या गणपतीची मूर्ती आता विसर्जनासाठी चाललेली आहे. बघूया काय काय धमाल आम्ही इकडे करतो. तुम्ही हा ब्लॉग इथून कंटिन्यू करा. हा तिकडे गाडी आहे, ही बघा इकडं पोरं सगळी जमल्यान, बँड वाजवतात आणि इथं आमच्या इनोवामध्ये ही मूर्ती ठेवण्यात येणार आहे.
जय जय, जय शिवाजी.
बजरंग बली की जय भवानी,
तर आता आम्ही इकडं पोचल्या, आरती बिरती झाली आहे. तर कसं वाटतं तुला हा क्षण?
मला आणि काकाला दोघांना जोर जोरात बोलायला लागत होता. थोडासा माझा आवाज बसले आता.
हा,
या बोलत नव्हत्या, गपचूप बसून आले.
कसं वाटतं? तर तिकडे पण ब्लॉग बनवतात, तो जास्त शेअर करू नका, हा ब्लॉग जास्त शेअर करा. कारण आणि मला कमी सबस्क्रायबर आहेत, तिला जास्त आहे. तिकडे बघा सर्व पाया पडतात. पब्लिक बघा, इथं खूप गर्दी आहे, 7-8 हजार पब्लिक आहे बघा. तर विसर्जनाला आल्या.
बाप्पा विसर्जन होणार आहे. आम्ही काही प्रार्थना करतो पुढच्या वर्षी लवकर येऊ आणि आणि आनंदात आणि खुश्या भरपूर घेऊन येऊ दे.
लवकर या. त्याने मध्ये बोट टाकला तिकडे, तो आलेला आहे व्हिडिओ.
चिडका.
विसर्जन होत आहे गणरायाचं. 5 दिवसाचा गणपती होता आमच्याकडे.
काका, मला पण चान्स दे ना.
चलो गणपती बाप्पा.
आमचा गणपती जास्त जड कारण
तो बघ, कारण मातीचा ओरिजिनल आहे, त्यामुळे त्याला वजन जास्ती आहे. तो बघा.
म्हणून शेवटी ठेवलेला.
लगेच आणि जात पण आतमध्ये, ओरिजिनल वस्तू आहे.
यांची तिघांची बी हैराणी होईल.
हा.
तिघा तिघा उतरले.
ते कुठे चालले? पहिल्यापासून ना रे इच्छा त्यांची.